काय म्हशीची पोती ओळखली की काय की बाद बादल. हो थांब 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 थांब, साखळी सोडतो थांब. बादल के हो बाद बादल. हिला बी दम निघा साखळी सोडस तर. अरे गमत कसं आहे. थांब जरा, बादलची मस्ती जिरू. थांब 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 जरा. त्यांच्या आईचं ठोपर माझा हात मोडतील साखळी सोडायला जाऊन. अग बादल के बाद बादल हो फुटती का? अरे बाद बादल बादल घाला आता. आता बघू आता का सुडल्या साखळी. आता कसं होते गमत. आता कसे बादल उता पातानेच होते आता. हा हिर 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 गमत हर बाबा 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 इकडे कुठे येईल की काय कळणार. हा हिर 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 बादल हिर हिर. आता बादलची मस्ती जिरस तर आता मग सोडवायला जात नाही. आता रे रे मध्ये वासरू गावलं. हई बघ हाय बघ हो बघ बाबा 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 काय बादलला दम आलाय. बादल हलगटाची अवलाद आहे ही, तुला किती आहे. थांब जरा जरा थांब, तुझा दम किती आहे बघते दम जरा. हा थांब अरे अरे उखंड्याच्या पलीकडे हय ठिगाऱ्यावरून पलीकडे आता हाय हाय की उखंडा. हय बादल बादल मुंडक टेकलं आई घातलं बुडतंय. <laughs> टक्कर यांची हाय टक्कर हाय रे टक्कर. हाय बादल आज तुझी मस्ती जिरते पण बादल तू काय बी म्हण, गंमत भेट नाही मला माहीत आहे. हो खो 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 ही तर जर पळाली तर माझ्याकडेच पळते. हाय बघ हो बघ मग खोटबळ बघ मग हाणा लागले तिला. हो गमतला का मुंडकर. हाय बघ गमत. बादलचा बी कुच्चा नाही बरं आहे. हाय लय नाटकं करायला. बांधलेल्या म्हशीला मारा लागली जाऊन, पळू पळू चालले तिच्या जवळ मारा लागले काय आता घ्यायस का कशी मस्ती चिरते बघ तुझी. हा गमत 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 हिची मस्ती चिरो बादल.
अरे बाबा, शिंगानं फडत्याची जा वार. होक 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 होक, घे घे घे, पडते पडते आता बादल. है हर बट्टे हर बट्टे. कोण आलं रे मध्येच? हर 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 हर. हा हर. लोक पैसे देऊन टकरी बघायला जाते, तिथे फुकटमध्ये येते आमच्याकडे रोज. अय, बांधलेल्या मसराकडे जाऊ नका. अरे बादल, इकडे बांधलेल्या मसराकडे जाऊ नका. गमत गमत, अरे गमत हर. काय गमतला शिंगच मारलंय ना आणि काय. हे बघ, आर गमत तिकडे जावा लांब आहे. अरे हे हर हर. हा अरे गमत घे, तिकडे मागं जाय का जागा. हा जावा तिकडे. हा अरे अरे हो, बांधलेलं म्हशीकड. बुवा बट बुवा बट बुवा बट. अरे गम गमत, खूप बांधलेले म्हशी. अगमत हो, गम गमत आगम अरे गम अगम गमत अरे गम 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 अरे गमत हॅलो हट अगम गमत. आता काय म्हशीला काय कळना असं. गम गमत. हा तिची मस्ती झिरो झिरो का बाद बाद. पळ तिकडे आता पळ. अरे गम गमत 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 आगमत. पोपट पोपट पोपट. त्यांच्या आईचं टक्कर बांधलेल्या मसरावर यायला ती. हा अरे होऊन द्या.
लय मस्ती आहे तिला, रोज बांधलेल्या म्हशीला जाऊन मारा लागले म्हणून तिला मोकळं सोडले. बघू द्या आता ह्यांचा दम होऊ द्या, किती टक्कर खेळणारे ते बघू द्या. इकडे डोसक्या एवढा खड्डा पडली की एखादी बाधच होते. कोंबडी एवढी म्हैस नाही, ह्याच्यात किती दम आहे बघा. त्या विनाकारण त्या बांधलेल्या म्हशीला रोज मारायला चालले. ह्या दोघीच्या मध्ये ती बिचारी गावली. पळवाला नेल्यावर पट्ट्यावर एवढा दम धरून पळायची नाही त्या, पण हिथं बघितलं. अय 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 इकडे येऊ नका. रोज हाकलून कटाळा आलाय. हाकलून काय ह्यांना ह्यांना किती काय टक्कर खेळायला तेवढी खेळू द्या. ह्यांचं मी बी आज बघतोच किती टक्कर खेळणार आहे ती. हा गमत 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 गमत, इकडे येऊ नका, खरखोर पडून मरचाल. अये गमत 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 गमत, तिकडे जावा तिकडे जावा. अरे गमत गम गमत, अरे गमत. दाना हल्ला पलटी होती आहे तिकडे. हा कुठं हाकला माझ्या बोकांडी यायची. गमत गमत, अरे गमत आहे. मारले की एक संपलं, पुन्हा अजून टक्कर खेळची तीच. ह्यांना काय बी होऊ द्या, गमत गमत. अडकू द्या काय होत ना, मोडू द्या आई खाल द्या आपली जरी मेली तर मोडू दे बेखांदी. गम गमत. मग मुंडकं हिचं वर चालू बघा आबाळ बघायला. गमत की गमत. रा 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 रा. कसलं शिंग काय हिचं शिंग मोडतंय. गम गमत. हिरा हिरे हिरे. हो हो पुढचं पाय आदर होऊन मुंडकावर टक्कर खेळायला लागली. त्या म्हशीला बी किती ताव आहे. होय हे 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 कोण ना कोण ह्यातलं भेल्याशिवाय दम नाही. रोज ह्यांची टक्कर बघून वैताग आला मला. ह्यांच्या आईचं टक्कर ह्यांच्या काय अडकत नाही हो, कायच अडकत नाही. पडचाल गाडी पडल, तुम्ही पडचाल तिकडं.
आता अरे गमत बादल बादल हो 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 हो. जा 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 माग जा. हे टक्कर खेळायला जमा तिला. जा बघू तुझ्या किती जमा आहे. हा कशी पळाली आता, आता कशी पळाली, पळ आता का बादल दमली का? आईचं टक.